तर मागच्या चोवीस तासामध्ये जर का बघितलं तर जायकवाडी या धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू होता आणि त्यामुळे इतिहासात पहिल्यांदाच तीन लाख क्युसेकनं या धरणातनं पाण्याचा विसर्ग हा सुरू करण्यात आलेला होता. परंतु आत्ता मात्र दुपारी तीन वाजता जे अपडेट आलेले आहेत त्यानुसार जायकवाडी धरणातला पाण्याचा विसर्ग हा आता कमी करण्यात आलेला आहे. म्हणजेच आत्ता सध्या एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार क्युसेकनं या धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळं नदीच्या काठावरची जी काही गावं आहेत त्या गावांना एक प्रकारे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. परंतु आता मराठवाड्यातील बहुतांश भागातील पाऊस हा थांबलेला आहे, ओसरलेला आहे आणि त्यामुळे काहीसा दिलासा या भागातील नागरिकांना मिळतोय. दुसरीकडे येलदरी या धरणातनं सुद्धा पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर वाढवण्यात आलेला होता, परंतु तीन वाजेपर्यंत आज येलदरी धरणातला पाण्याचा विसर्ग हा कमी करण्यात आलेला होता आणि त्यानुसार आत्ता जे काही अपडेट आलेले आहे त्यानुसार एकोणतीस हजार पाचशे क्युसेक्सनं या येलदरी धरणातनं पाण्याचा विसर्ग हा सुरू आहे.